तर मित्रांनो नमस्कार. आज मी आलेलो होतो माहीत का कुठं? नदीवर. आज कसा वाटता? आज पूर्ण व्हिडिओ जो माझा आहे ना तो ब्लरिंगमध्येच घेणार आहे. जर तुम्हाला ब्लरिंगमध्ये जर व्हिडिओ आवडेल तर मग मला सांगा, मग मी रोज ब्लरिंगमध्येच व्हिडिओ काढत जाईन. कारण आणि हां, मला कमेंट पण आलेली आहे का दादा तुझ्याकडे फोन कोणता आहे? तर दादा माझ्याकडे आयफोन फिफ्टीन आहे, तर मी त्याच्यामध्ये व्हिडिओ शूट करतो. हे बघा, असं इकडचं वातावरण होतं जिकडे मी आलेलो होतो. प्लस माझा बेस्ट फ्रेंड निशांत जानी, मेरा भाई, ये भी मेरे साथ आया था. आणि आम्ही जी गाडी आहे आमची ती आम्ही गाडी इथे लावलेली होती, तुम्हाला मी दाखवतो. अं, आम्ही आता दुकानावर म्हणजे होतो, पण खूप दमलेलो होतो ना मी, त्याच्यासाठी मी इकडे आलेलो. दोन मिनटं हां. ही गाडी बघा आमची, आम्ही ही गाडी घेऊन आलो आज, युनिकॉर्न. मामू गाडी काढ ना आपली धर. तर मी बोललो तू जरा माझ्या मित्रांशी, बरोबर का नाही? तर गाईज, जे कोणी चॅनलवरती नवीन आलेले असतील ना तर प्लीज तुमचा एक जे माझ्यापेक्षा लहान असतील तर तुमचा मोठा भाऊ म्हणून सबस्क्राईब करा, आणि जर माझ्यापेक्षा मोठे असतील तर तुमचा मी लहान भाऊ आहे असं म्हणून मला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा ना किती छान वातावरण पण आहे ना इकडं, एकदम भारी ना सॉलिड. तर आता कॅमेरा हात दमलाय माझा, दुसऱ्याचे धरतो, थांबा थांबा. हाय, आता जरा बरा वाटला. हाय, चला. अरे यार, तो तिकडे गाडी काढायला लागलाय, जातो जरा तिला मदत करतो. हां चला आता बाय बाय, आता भेटू पुढा पुढच्या व्हिडिओमध्ये. हां तर गाईज हे बघा, आता आम्ही तिकडून गाडी घेऊन आलो आणि आता आम्ही इथं थांबलेलो आहे. कार कारण काय आहे माहीत आहे का, का थांबलो आहे? कारण की ना मला ना इथं एक रील्स शूट करायचे आहे, आणि जे कोणी माझ्या इंस्टाग्रामला फेसबुकला फॉलो नसतील तर जा लवकरात लवकर तिकडे पण फॉलो करून घ्या तुमच्या छोट्या मोठ्या भावाला. तर चला पहिले रील्स शूट करून घ्या आणि मग डायरेक्ट आता दुकानावरच भेटू. हां तर बघा गाईज, कसं फायनली आता आम्ही सगळा आवरलेला आहे दुकान आमचा. आज जरा लवकर आवरलेला आहे कारण की आम्हाला उद्या सकाळी लवकर यायचं आहे. आम्ही रोज लेट येतो तर जरा आमचा मग म्हणजे आवरून होत नाही पटापट. आणि इकडे बघू शकता तुम्ही कशी त्यांची व्हिडिओ शूट चालू आहे. कसला शूट चालू आहे माहिती आहे? आपले काय ते आपलं बोलतात रील्स, रील्सचा शूट चालू आहे. हे बघा कसा, हे बघा कसा रील्सचा शूट. आणि बॅक बॅकग्राऊंडला आता मला घेतील. हा मला माहीत आहे ना, आता बॅकग्राऊंडला मला घेतील गाईज. हे बघा कसं सगळ्यांनी आवरून वगैरे घेतलेलं आहे. तर बघा, तर गाईज ये देखो, ये है मेरा बेस्ट फ्रेंड. इधर देख भाई, ये है मेरा जिगरी यार. इधर मेरे इधर भांडी घस रहा है.
तर चला आता, तर चला गाईज, तो जरा भांडी घासत होता, आपण पण त्याला थोडीशी मदत करून लागू आता का नाही. आणि खूप अजून पसारा पण आहे, हे बघा कसला, हे बघा किती आवरायचं आहे. असाच आमचा रोज दुकानावरचा खूप पसारा होतो. हा आठवला आता आमचा तेल डबा पण संपलाय, तर उद्याला तेल डबा पण आणायचा आहे गाईज. आता व्हिडिओ बनवायला माझ्याकडं काहीच नाही आहे. कुठं दिवशी बघितला ना तुम्ही, मुंबईला गेलो होतो त्या दिवशी मला काय झालं माहित आहे, व्हिडिओ बनवला ना तर व्हिडिओ जास्त झालं. आणि आता गोष्ट अशी झाली ना का व्हिडिओ बनवायला माझ्याकडे काही नाही, बट आपली डेली रुटीन आहे ना, तर आपल्याला व्हिडिओ टाकायला लागणार, काही ना काही काही ना काही व्हिडिओ टाकायलाच लागणार. तर तुम्ही पण कोणी बिझनेस करत असाल तर माघार घ्याऊ नका, बिझनेस चालूच ठेवा मित्रांनो. तर चला यांच्या जरा मजाक मस्ती करू यांच्यासोबत आता. हा अरे काय पण तुमची रील्स बिल्स काय होते का नाही तुमची?
अरे होईल ना, आज होईल होईल आज व्हायरल होईल.
हम्म चला जा मग, चला जाऊ दे, निघा तिकडं. चाललंय मोठा माझे ब्लॉग मध्ये गेलं. हम्म आले हो रे चिकू. गाईजी बघा आमच्या जवार फाट्यावरची चिकनी चिकू.
नाही रे बाबा, गरीब माणूस आहे मी.
कोण गरीब माणूस? अकाउंट एकदा बॅलन्स दाखव ना, दहा लाख रुपये असतील.
काहीच नाहीये, अकाउंट पण नाही माझं.
कोणाचा? तू माझे ब्लॉग पाहते का नाही?
माझं हा बघते.
हा माहित आहे, आता मुदाम असा नाही पाहत तरी. तर गाईच आता आज खूप थंडी लागलेली आहे ना, तर आपण चहा मागवलेला आहे आणि ती आपण आता आई चहा बनवत आहेत. अजयच्या मम्मी, हा माझा मित्र आहे अजय, त्याच्या मम्मी आहेत, त्या चहा बनवतात. आणि इकडे चिकनी चिकू बोला डबल.
काय बोलू?
जाऊ दे आता सांगणार होतो पण जाऊ देस, तो शब्द आता नाही आहे. तर दीदी ॲटिट्यूड गर्ल.
नो.
<laughs> यस, हिचा डोळा इकडे पाणी, डोळा पाणी कसं होतात हो ते भूताळी आहे का काय?
चमकतात.
<laughs> नाही हो, सॉरी हो, सॉरी सॉरी, मी भूताळा तू नाही.
खातोस ना कॅडबरी?
ही पहा चुडेल, चुडेल है तू, चुडेल
फ्लॅश मारले म्हणून.
चुडेल है तू, चुडेल. दीदी तुला राग आला?
नाही.
तुला मग अशा सांगला तर आला तरी काय करशील?
नाही, जोडन तुला.
<laughs>
घर चांगले.
नाही ग, आता चहा प्यायचा आहे ना, तूच खा, हे बाबूला दे.
बाबू.
त्याला काय समजत नाही तरी पण रोज ब्लॉग पाहतो माहित आहे का, रोज पाहतो.
डाउनलोड करून ठेवतो तुझा ब्लॉग तो.
हा आणि तसे माहित का मग तेल तेलच पाहिला का हसत असेल हो जाम ना, बरोबर ना, मला माहित ना.
हम्म, बरोबर.
टेंगे टेंगे चल ये, टेंगे टेंगे कर, ये ना इकडे, ये ना, ये ना. तर चला गाईज, सध्या आम्ही आता दोघं जण डान्स करणार आहेत हा टेंगे टेंगेचा, बघत राहा सगळेजण. चिकू ये ना, चिकू कॅमेरामॅन धरा, ये ना चिकूला कॅमेरामॅन, चिक चिकनी चिकूला कॅमेरामॅन बरोबर आहे, थांबा हा. तर गाईज आता आम्ही डान्स करणार आहेत कर टेंगे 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 टेंगे, ये ये ना इथे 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 इथे, हा कर टेंगे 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 टेंगे. तर गाईज तर गाईज एकदा नक्कीच सांगा आमच्या बाबूचा डान्स तुम्हाला कसा वाटलेला आहे, एकदा कर. I हाय आय गे माझ्या तर एक नंबर ना.
<laughs> चला, thank you so much camera पकडल्याबद्दल. मोदीजी कुछ हमारा भी एक व्हिडिओ पाहिलं होते मोदीजी बरोबर का? मोदी काय रे सांगा, मोदी जी हमारा गरीब का कुछ सोचा है कि नहीं? गरीब सांगा गांड मार भाई हमारा क्या जाता है. <laughs> अशी मी व्हिडिओ पाहिलं होते. हा चला, इकडे माझी जरा कमी आहे.